मुरब्बाच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की वहिनी घरामध्ये मयुरीला शोधत असते, परंतु ती दिसत नसते. त्यामुळे ती धावत धावत अक्षयकडे जाते आणि अक्षयला सांगते की मयुरी घरात नाही. त्यामुळे अक्षयही थोडा टेन्शनमध्ये येतो आणि नाश्त्याचं ताट साईडला ठेवून तो तिला शोधण्यासाठी बाहेर जातो. त्याचवेळी रमाच्या लक्षात येते की यांनी काहीच खाल्लेलं नाही. त्यामुळे ती चपातीचा रोल करून त्यांना म्हणते की तुम्ही गाडी चालवा आणि मी तुम्हाला भरवते, परंतु तो नाही म्हणतो आणि रेवा म्हणते मी तुझ्यासोबत येते. त्यावेळेस तो तिला म्हणतो की हो चल, आणि रमाला घेऊन जात नाही. त्यामुळे रमाच्या लक्षात येतं की काहीतरी झालं आहे, त्यामुळे त्यांना माझा खूप राग आलेला आहे. अक्षय मयुरीला शोधत असताना त्याला मयुरी सापडते आणि तिथे सापडल्यानंतर ती तिच्या लोकांसोबत थोडा आरडाओरडा करत असते आणि तिला आरडाओरडा करताना बघून अक्षय धावत जातो आणि धावत जाऊन तिला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. तो रेवाला बोलवत असतो, ये तू माझी मदत कर, परंतु रेवा येत नाही आणि ती गाडीमध्ये जाऊन बसते. नंतर तो आनंदला फोन करतो आणि आनंदला सांगतो की इथे इथे मयुरी सापडली आहे आणि तुम्ही लवकर या, ती काही कंट्रोल होत नाही. ती आनंद, अस्मिता आणि रमा हे तिघेही मयुरीला आणण्यासाठी जातात. तिथे गेल्यानंतर मयुरी खूप आरडाओरडा करत असते, कोणाचंच काही ऐकत नसते. त्यावेळेस रमा तिला कंट्रोल करते आणि तिला गाडीमध्ये बसून घरी घेऊन येते. घरी आल्यानंतर रमा परत अक्षयला विचारते, काय झालं, तुम्ही माझ्यासोबत का बोलत नाही? त्यावर अक्षय म्हणतो, तुलाच माहिती तू माझ्यापासून काय लपवलाय. तेवढ्यातच मयुरीला जाग येते आणि ते घरी घेऊन जातात. घरी घेऊन गेल्यानंतर हॉलमध्ये सगळे बसलेले असतात. तेवढ्या तेवढ्यात आजी म्हणते, मी सगळं बघितलं आहे, मयुरीला काय त्रास होतोय. आता तर लोकही बोलायला लागतील की हिला काहीतरी आजार आहे. मी तुमचं बघितलं आहे, तुम्ही हॉस्पिटलला घेऊन गेले परंतु काहीच फरक पडत नाही. मी आता एका तांत्रिकाला बोलवलं आहे, ते भूतप्रेत उतरवतात. त्या तांत्रिकाला बोलवून आपण तेही करून बघूया, असू शकतं एखादी दैवी शक्ती आपल्या मयुरीच्या मागे लागली असेल, त्यामुळे ती अशी वागत असते. आजीचं हे बोलणं ऐकून घरातील सर्व मंडळी चकित होतात आणि ते त्यांना बोलवू नका असं सांगतात, परंतु आजी म्हणते की मी त्यांना बोलवलं आहे आणि तेवढ्यातच त्या येतात. त्या आल्यानंतर मयुरीला बघतात, इकडे तिकडे घरामध्ये बघतात, ते बोलत असतात, परंतु घरामध्ये सगळेच जण टेन्शनमध्ये असतात की आता मयुरीसोबत ते काय करतील. त्यावेळेस आई म्हणते, बघ ना अक्षय, आपल्या मयुरीसोबत काय करतायत, त्यांना थांबव. त्यावेळेस अक्षय पुढे जातो आणि थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना तिथून निघून जाण्यास सांगतो. त्यांना निघून जाण्यास सांगितल्यामुळे आजी देखील खूप रागावलेली असते आणि ती सुद्धा हॉलमधून निघून आपल्या रूममध्ये जाते.
रमा मयुरीला रूममध्ये घेऊन जाते आणि तिला मयुरीचे कपडे घालून आरशासमोर उभं करते आणि म्हणते की बघा ताई, मी तुम्हाला मयुरीला भेटवून दिलं आहे. मयुरी त्यावेळेस म्हणते की मला सपनला भेटायचं आहे. त्यावेळेस रमा म्हणते तुम्हाला सपनला भेटण्यासाठी पहिले तुम्हाला बरं व्हावं लागेल. त्यांनी मला सांगितलं आहे की जर तुम्ही बऱ्या झाल्या नाही तर ते भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही आता गोळ्या खाऊन आराम करा आणि तुम्ही लवकर बरे व्हा आणि आपण नंतर सपनला भेटायला जाऊया. मयुरीला झोपवून रमा रूमच्या बाहेर येते. तिथे तिला अक्षय भेटतो आणि परत ती अक्षयला विचारते, काय झालं, तुम्ही माझ्यासोबत का असं वागत आहे आणि तुम्ही माझ्यासोबत का बरं बोलत नाही? त्यावेळेस तो म्हणतो की तू माझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवलेली आहे, तू माझ्यावर प्रेम करत नाही, तू मला डिवोर्स देणार आहे आणि त्या डिवोर्स पेपरवर तू स्वतः सही केली आहे, हे सगळं तू माझ्यापासून लपवलेलं आहे. त्यावेळेस रमाला कळतं की यांना सगळं कळलेलं आहे. नंतर अक्षय म्हणतो की तू माझ्यावर प्रेम करत नाही आणि मी पण तुझ्यावर प्रेम करत नाही आणि तो तिला धक्का देतो आणि ती खाली पडते. या दोघांचं चाललेलं भांडण रेवा लपून ऐकत असते आणि तिला खूप आनंद झालेला असतो आणि तिला लक्षात येतं की या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे जे सगळ्यांना माहिती नाही. त्यामुळे आता रेवा कोणता नवा डाव खेळेल हे पाहणं देखील रंजक ठरणार आहे. आणि आता मालिकेमध्ये एक नवीन पात्राची एंट्रीसुद्धा झाली आहे आणि आता ते पात्र कसं आपल्याला खेळून ठेवेल हे पाहणं देखील आपल्यासाठी खूप रंजक ठरणार आहे. मालिकेमधील नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.